आपण पाहत आहात Radio Manoranjan आणि मी आहे RJ Priya. तर बिग बॉस मराठीचा 5वा सीझन सुरू झाला त्या दिवशी आम्ही आमच्या या यूट्यूब वाहिनीला सुरुवात केली होती. तो दिवस आणि आजचा दिवस तुम्हा सर्वांनी इतकं प्रेम आम्हाला दिलेलं आहे की आम्ही सर्वांचे आभारी आहोत. आणि आता रेडिओ मनोरंजनच्या माध्यमातून बिग बॉस हिंदीचे रिव्ह्यूसुद्धा आम्ही आपल्यापर्यंत हिंदीमधून पोहोचवणार आहोत. तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चला आता शेवटची एक चक्कर मारूया बिग बॉसच्या घरात. बिग बॉसच्या घरामध्ये आज जे काही पाहायला मिळालेलं आहे ते सगळ्यांना तोंडात बोट घालण्यासारखं होतं, कारण अरबाज आणि इतर जे घराबाहेर गेलेले सदस्य होते त्यांचं रियुनियन होतं घरामध्ये आणि सर्वच जण एकत्र आले आणि एकमेकांविषयी चर्चा करू लागले. कोण घरात कसं वागलं, कसं वागायला नको होतं, हे सर्व झालं. आणि हे तर आपल्याला ठाऊकच आहे की निक्की आणि अरबाजमध्ये सुद्धा दुरावा आला होता, कारण निक्कीच्या आईने सांगितलं होतं की अरबाजचा साखरपुडा झाला आहे असं म्हणतायत, पण अरबाजला हा जो गैरसमज होता तो दूर करायचा होता आणि तो जसा घरात गेट ओपन झाला आणि आला, धावत त्याने निक्कीला उचलला आणि तो तिला बेडरूममध्ये घेऊन गेला. हे सगळं म्हणजे असं वारा आल्यासारखं झालं होतं. आणि बेडरूममध्ये नेऊन त्याने तिला बसवलं, तिला गळाभेट घेतली आणि रडारडी केली आणि मी कसा तुझाच आहे. आणि त्याने हे सुद्धा स्पष्ट केलं की तुझ्यासाठी मी माझं जे रिलेशन होतं जे दुबईमध्ये एका मुलीसोबत ते मी तोडलेलं आहे आणि मला तू हवी आहेस, तुला मी हवा आहे का. निक्कीसुद्धा खूप इमोशनल झाली, रडायला लागली आणि बोलायला लागली की नाही, मला तू हवा आहे, पण माझे आईवडीलसुद्धा हे सगळं पाहतायत, मी काय निर्णय घेऊ. तिला सुचत नव्हतं, पण अरबाजनं तिच्यावरती इतका हावी झाला होता की तिला काही कळत नव्हतं की काय करावं. आता हे प्रेम आहे की हे एक प्रकारचा अधिकार आहे, या प्रेमाचं पुढे जाऊन काय होणार आहे हे पाहणं तर इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण घरात ज्यांनी हा प्रेमाचा प्रकार पाहिला आणि टीव्हीवरती ज्या प्रेक्षकांनी हे पाहिलंय त्यांनी अक्षरशः डोळे बंद करून घेतले होते. कारण मराठी कल्चर एक म्हटलं, मराठी संस्कृती म्हटलं तर अद्याप तरी आपल्या कुटुंबियांसोबत बसून अशा प्रकारची प्रेम कहाणीसुद्धा पाहणं योग्य समजलं जात नाही. आणि जिथे बिग बॉस अगदी वयोवृद्ध लोकसुद्धा बघतात, लहान मुलंसुद्धा बघतात, ते सुद्धा अरबाज आणि निक्कीचे हे प्रेमाचे चाळेच म्हणता येतील ते पाहत होते आणि त्यांना सुचत नव्हतं की हे काय चाललंय. आणि शेवटी अरबाज आणि निक्कीनं एकमेकांशी म्हणतात ना प्रेमाच्या भावना व्यक्त केला. आता ह्या भावना कितपत टिकतात हे तर येणारा काळ सांगेलच, पण एवढं मात्र नक्की की बिग बॉस मराठी सीझन 5 तो गाजला सूरज चव्हाणमुळे, अभिजित सावंतमुळे, अंकितामुळे, डीपीमुळे, घनश्याममुळे, संग्राममुळे, जान्हवीमुळे, आपण म्हणतोय आपल्या वैभवमुळे आणि पॅडी दादामुळे, वर्षाताईंमुळे, या सर्वांमुळे गाजला. पण आर्यामुळे तिला कसं विसरून चालेल. बिग बॉस जरी तिला विसरले होते, तिला बोलवलं नाही, आर्याला मिस केलं आम्ही.
पण यांची ही जी खोटी खरी प्रेम कहाणी आहे ना, त्यामुळे सुद्धाच गाजलेला आहे. त्यामुळे निक्की अरबाजची प्रेम कहाणी आजच्या एपिसोडमध्ये तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपा करून सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा.